नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुणाल सर, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या 3 महिन्यापासून ज्या बहुप्रतीक्षित मेडिकल प्रवेश प्रक्रियेची तुम्ही वाट बघत होते, शेवटी काल CET सेलनी जाहीर केलं आणि कालपासनं ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये MBBS, BAMS, BHMS, BDS, BUMS किंवा BPTH तर अशा जर अभ्यासक्रमाला मेडिकलचा प्रवेश घ्यायचा असेल तर काल 17 ऑगस्टपासून रजिस्ट्रेशन सुरू झालं आहे मित्रांनो आणि 23 ऑगस्ट ही अंतिम मुदत आहे. यानंतर परत 3 राऊंड रजिस्ट्रेशन सुरू होणार नाही. 3 राऊंडनंतर एकदा परत रजिस्ट्रेशन सुरू होतं, त्यांना फक्त स्टे वॅकंट राऊंडच खेळण्याची संधी मिळतं. त्यामुळे ज्या मुलांना महाराष्ट्र राज्यामध्ये मेडिकलला प्रवेश घ्यायचा असेल ते रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. या रजिस्ट्रेशनसाठी क्रायटेरिया एवढा आहे मित्रांनो, तुम्हाला 12वीचा फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी जर कॅटेगरीमध्ये असाल तर 120 किमान गुण असणं आवश्यक आहे आणि जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल किंवा EWSमध्ये असाल तर 12वीच्या फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये 135 गुण कंपल्सरी पाहिजे आहेत, तोच विद्यार्थी मेडिकलला एलिजिबल आहे. मात्र ज्या मुलांचे 12वीचे ग्रुप क्लिअर नसेल त्यांचं रजिस्ट्रेशन होईल, परंतु ते फक्त फिजिओथेरपीलाच, BPTH या अभ्यासक्रमालाच एलिजिबल असतील. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, नीटमध्ये सुद्धा एलिजिबिलिटी कट ऑफ गरजेचा आहे. फिजिओथेरपी सोडून मेडिकलच्या इतर सर्व अभ्यासक्रमाला नीट परीक्षेमध्ये कॅटेगरीवरच्या विद्यार्थ्यांना 127 आणि जनरलच्या विद्यार्थ्यांना 162, 162 गुण कंपल्सरी आवश्यक आहे. तेच मुलं फिजिओथेरपी सोडून इतर अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ इच्छित म्हणजे घेऊ शकतील. बाकीचे मुलं फक्त फिजिओथेरपीलाच एलिजिबल असतील. ज्या मुलांना एक जरी गुण मिळाला असेल तरी तुम्ही फिजिओथेरपीसाठी मेडिकलचं रजिस्ट्रेशन करून ठेवा. तुम्हाला फिजिओथेरपीला प्रवेश मिळण्यासाठी आम्ही पूर्ण सहकार्य करू. आता मित्रांनो, महत्त्वाचं सांगायचं झालं तर रजिस्ट्रेशन फी 1000 रुपये आहे. तुम्हाला जी सर्व कॅटेगरीला कंपल्सरी भरावं लागतं ते नॉन रिफंडेबल आहे आणि ही जी प्रवेश प्रक्रिया आहे ती कालपासून विधिवत सुरू झालेली आहे. काळजीपूर्वक करा. रजिस्ट्रेशनमध्ये जर काही चुका झाल्या तर रिपेअरिंगची किंवा एडिटची दुरुस्ती करण्याची संधी नाही, पुढे पुढे खूप त्रास होऊ शकेल. त्यामुळे आपलं नाव, जन्मतारीख, कॅटेगरी, मोबाईल नंबर, आपली जात, आपले caste certificate number, validity number, non creamy layer number आणि आपली डॉक्युमेंट्स विशिष्ट साईजमध्ये दिलेले आणि अतिशय सुस्पष्ट दिसतील अशा याच्यामध्येच तुम्ही माहिती भरून डॉक्युमेंट अपलोड करा. एक छोटी चुकी तुम्हाला पुढे धोकी बनवू शकते. किंवा कल्पतरूसारखे काही नामांकित काउन्सिलिंग सेंटर आहे जे नाममात्र फक्त शुल्कामध्ये तुमच्या पूर्ण मेडिकलच्या प्रवेश प्रक्रिया अतिशय ट्रान्सपरंट व पारदर्शकपणे करून देते. तुम्ही आमचीसुद्धा मदत घेऊ शकता.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचं सांगायचं झाल्यास ही जी प्रवेश प्रक्रिया ही महाराष्ट्र स्टेटसाठीच लागू आहे, महाराष्ट्र स्टेट कॉलेजसाठीच आहे. यामध्ये MBBS आणि BDSच्या 85% जागा बाय मेरिट भरल्या जातात, IQ कोट्याच्या सुद्धा. BAMS आणि BHMSच्या सुद्धा 85% जागा स्टेट राऊंड थ्रू भरल्या जातात आणि 15% जागा ऑल इंडियाचा वेगळा राऊंड असतो BAMS आणि BHMSसाठी, महाराष्ट्रासाठीच वेगळा राऊंड असतो, ते त्याच्या थ्रू भरला जाणार आहे. ते जेव्हाही सुरू होईल तेव्हा तुम्हाला आम्ही कळवू. आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास गव्हर्नमेंट 33 कॉलेज आहे MBBSचे आणि BAMSचे 23 आहे आणि BDSचे 4 आहे. आणि MBBSचे प्रायव्हेट आता यावर्षी 23 झाले आणि BAMSचे 90 आणि BDSचे 25 कॉलेज आहे. यासाठी ही प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहे. याच्यापेक्षा अधिक माहिती मी माझ्या पुढच्या व्हिडिओ देतो. आज फक्त मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या पटापट. आणि ज्या मुलांना एका चांगल्या कन्सल्टन्सीमार्फत, चांगल्या काउन्सिलरमार्फत करायचं असेल तर कल्पतरूला अवश्य संपर्क करा. आम्ही सोमवार किंवा मंगळवारपर्यंतच ॲडमिशन घेऊ, 22 तारखेपर्यंत, त्यानंतर शक्य नाही. तुम्हा सर्वांना तुमच्या पुढील प्रवेश प्रक्रियेकरिता, तुमच्या करिअरसाठी शुभेच्छा देतो. आमची काही मदत लागली तर हा चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. आणि जर काही मदत लागली असेल तर माझा हेल्पलाईन नंबर ठेवा, 8830989046. परत एकदा सांगतो, 8830989046. ओके मित्रांनो, all the best, thank you very much.